ग्लोबल सायंपल बदलण्यापासून की दिनची नवीन बदली करण्यापर्यंत आता हे आले आणि काय सांगू याच्यामध्ये या करवीर नगरीमध्ये माता अंबाबाईचे दर्शन घेतले आणि कोल्हापूर मध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वांना मी भेटतो तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो आणि पुणे आता मुंबईच्या गळोग पुणे शहराची यात्री मोठी होते आणि पुणे शहर विद्याचं मार्ग आहे आणि ह्या बिदेशच्या माहेगडामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि श नोकर पुण्यामध्ये राहतोय आज मग कोल्हापूर असेल सातारा असेल कोल्हापूर सोलापूर बीड सगळीच सगळ्या परिसरातील मुलं शिकायला येतात नोकरीसाठी येतात पण पुन्हा आपल्याला माहिती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद पाहून झालेल्या पुण्यानं आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचं चा नांगर चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आणि या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दिशादर्शक असे मानवी पुण्यामध्ये जन्म घेतलाय वावर झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला काळ फासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत गेल्या पाच सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पॉप संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाब सारखं पुण्यामध्ये उडतं पुणे किंवा उडतं महाराष्ट्र अशा पद्धतीचं लोकांमध्ये आणि सर्वांमध्ये ही आमली पदार्थाची सुसराट निर्माण झाली मी त्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या दिवसापासून सातत्याने विधानसभा असेल विधानभवन असेल नागपूर असेल या ना सगळ्या अधिवेशनामध्ये मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला तो एवढं बोलून सुद्धा कुणी याच्याकडे दाद देत नव्हतं आणि कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं मग मी श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले आणि या संविधानानुसार मग लोकशाही पद्धतीने मी रस्त्यावर आलो समाजाला रस्त्यावर घेतलं कधी आम्हाला रस्त्यावर आणि आमची एकच मागणी होती की ही सगळी पप संस्कृती या पुणे शहरामध्ये भेटली पाहिजे आणि माझ्या पुण्यातली सर्व लोक चांगले राहिले पाहिजे मुलं चांगली राहिले पाहिजे कारण ही आता मुलं आमची उमरती बोले ती कोम जायचं काम ही संस्कृती आमले पदार्थ करतात पुणे शहर नसतं का पुणे शहरात पोहचवणार आले तर ते देशाला देशाचं पुणे झालं याच्यामध्ये पुण्यामध्ये देश दिसतो म्हणजे सगळीकडची मुलं त्या ठिकाणी येतात मला अनेक शहरातून फोन येतात की आमची मुलं पुण्यामध्ये शिकतायत आणि पुण्यामध्ये शिकत असताना आमच्याकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं पण तुम्ही रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की कोणतरी आपल्या मुलांची बाजू घेते म्हणजे एक काम करताना लोकांच्या लक्षात येतं की आता लोकांनी रस्ते आले पाहिजे जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन मुलं मृत्यूमुखी पडली ते अभियंत होती आणि ते मध्य प्रदेशचे होते आणि दोन्ही त्यांच्या नोकरीला असताना त्यांच्या घराचा आघात दोन मुलं आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं स्वच्छ आवारामध्ये त्याचा मृत्यू असताना ह्या आमच्या सिस्टमिक पैसे घाऊ पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन एपर लिहिल्या गेल्या आणि दोन दोन ऍपर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका मध्ये त्यांना सोडून देण्यात मला आणि त्यानंतर पुण्यामध्ये तर पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर आपल्या राज्याचे गृहमंत्री फडणीस साहेब आले पोलिसांची सावरा सावर केली आणि निवडून गेले पण अशा वेळेला पोलिस लोक गप बसली गप बसत नव्हती हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी पाऊल उचललं आणि पहिल्यांदा दोन पोलीस निलंबित केले आणि निलंबित करून हातापा दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिला आणि दुसऱ्या अधिकारी दिल्यानंतर ससून मला कारभार हा चावा ठेवला कारण आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणतो की याच्यामध्ये गोल बंगा झाले याच्यामध्ये चुकीची लोक ही तपास करतात आणि म्हणून ती सुई अजय जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ही सुई ओढली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्यावर इतके गंभीर त्यांनी त्या ठिकाणी कार्यभाग केला म्हणजे रक्त फेकून देण्यापर्यंत आणि आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याचं रक्त घेतात इतक्या प्रचंड प्रमाणे गंभीर स्वरूपाचा तो गुन्हा त्यांनी केला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली जे तपास आधी त्यांच्याबद्दल थोडं थोडा अभिमान वाटतो की त्यांनी तपासाची दिशा योग्य ठिकाणी नेलेली पण तो अजूनही पोलीस प्रशासनावर सरकारचा प्रेशर देऊ शकतो आणि या तपासाला दिशा परत थांबून वेगळ्या दिशेने जाऊ शकतो जो बिल्डर हा बिल्डर पुणे शहरामध्ये ना नामवंत बिल्डर म्हणून खेळतो पण त्याचे दे कार्यधंदे आता अनेक लोक त्याच्यावर तक्रारी करायला लागले ज्या पद्धतीने ह्याच्या मुला मुलाने शाळेतल्या मुलांना सुद्धा त्रास दिला आमचे तनपुरे परिवार आहे त्या भगिनी तर सांगितलं की मी त्या वडिलांना जाऊन सांगितलं होतं त्या मुला असा वागतो मुलांना त्रास देतो वेस्टांडिज होण्यासाठी त्यांना मृत्यू पळूक करतो अशा सगळ्या गोष्टीचा तरी त्याच्या वडिलांनी दखल नाही घेतली आज तो अपघात जो झाला तो, तो इतकं भयंकर झाला त्याच्यामध्ये त्या मुलाचा सहभाग होता आणि ह्या सगळ्या बघितल्यानंतर ते गाडीचा नंबर होता का गाडीचं रजिस्ट्रेशन होतं का ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत होतं की आपण पैसे टाकून हे लोकांना खरेदी करू शकतो सिस्टीम खरेदी करू शकतो त्यामुळे त्यांना कोणाची भीती वाटत पण आम्ही सर्वांनी मग पुणेकरांमध्ये चर्चा सत्रक झाले निबंध स्पर्धा झाले आज आंदोलन आहे आणि हा सगळा भाग बघता आमचं पुणे शहर चांगलं राहिलं पाहिजे आमचं महाराष्ट्र चांगलं राहिलं पाहिजे ह्या सगळ्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं आणि अधिकाऱ्यांकडे आम्ही जेव्हा तपास करायला गेलो तेव्हा जे पब आहेत ते पब बेकायदेशीर होते आणि पजबूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते त्यांना करोखरचा हप्ता त्या दे ठिकाणी मिळतोय हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असेल त्यांच्याकडे पोहोचलो आणि मग महाराष्ट्रामध्ये मा मग सचूनची चूक असेल राज्य उत्पादन महामंडळाची चूक असेल ह्या चुकीचे सगळे जे मंत्री लोक आहेत मग ह्या मंत्री लोकांना लय लागला म्हणजे मंत्री मुशीफ साहेब ससूचा कारभार आरोप झाले आणि आम्ही आरोप केले ते सिद्ध होत होते मुशीर साहेबांना राग आला मुसीफाहेब की दंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत मी त्यांची माफी काय त्यांची पाया पण माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांना घेतो पण ते कधी घ्या ही पुण्याची पप संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठरणार पण त्यांना असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागतो मी माफी कदाचित मागणार नाही कारण हा पुणेकरांचा आवाज आहे हा सर्वसामान्यांचा आवाज आहे त्यानंतर आपल्या राज्यावर महाराष्ट्राचे मंत्री शंभूराजे देसाई हे म्हणले की मी त्यांना नोटीस पाठवते आणि हक्कभंगाची त्यांना नोटीस देऊन त्याच्यावर कारवाई करतो तर ह्या सगळ्या गोष्टीला मी ज्या सरकारमध्ये विरोधी पक्षात निवडून आलो आणि शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काम करताना माझा आदर्श आहे शाहू महाराज आहेत आंबेडकर आदर्श महात्मा फुले आदर्श आणि यांचे विचार घेऊन गेल्यानंतर कुठली मला भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार हा छत्रपतींचा महाराष्ट्र कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार आणि कोणी मला हक्क भंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देतो मी त्याला आहे माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने ज्या दिवशी मला अशा पद्धतीनं कुणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुन्हा लस्य येईल कारण पुणेकरांचा आवजेन पुणेकरांचा गेली तीस वर्षामध्ये माझी मा जी सामाजिक जीवनामध्ये नाव जोडलेली आणि सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील माझ्या वैयक्तिक जीवनात मी मला त्रास द्यायचा प्रयत्न करत तर मी घाबरणार नाही ना शेवटी काय एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे मग माझी आर्थिक असेल शारीरिक असेल मानसिक सगळ्यात तयारीला माझी तयारी तर मी शेतकरी कुटुंबातल्याने ह्या सगळ्या गोष्टी मला जवळ नाही माहिती त्यामुळे मी कुठलांनाही न घाबरता ह्या तपासामध्ये गती देण्यासाठी ज्या ज्या वेळेला मला काय करता येईल त्या जे लोकप्रतिनिधी म्हणून एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून एक पुणेकर म्हणून एक कुटुंब म्हणून आणि महाराष्ट्रा पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात कोल्हापूरसहित सगळे जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षित मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असं श्री काल जे खुलासे केले ते तुम्हाला खुलासे पटले त्या कारण चावरे हे रजेवरती होते त्यानंतर ते आले एप्रिल शिवाय टिंगरेनी जे पत्र दिलं होतं मंत्र्यांना अशी पत्र दिली जातात आम्ही काही खाली खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी बघत नाही त्याला धरून एक किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्म वाक्य नव्हे पद्धतीचे कसे माहिती ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे आणि अजय ताबरेसारखं कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले म्हणजे याचे जागेमध्ये असं साहेबांबरोबर आहे ते नक्की आता हे असू याच्यावर तर काय नाही कोणी कोणाचे मित्र असू शकतात पण अजय ताबरा हा किडनी घ्यायचं घ्यायचा आणि अनेक प्रकरणामध्ये तो, तो डिफॉल्टर होतो अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकार अनेक डॉक्टर आहेत त्याच्या बदल्यात आल्या पण अजय तावडे त्या ठिकाणी घट्ट बसून होता म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही हे होऊ शकत नाही डॉक्टर काळेंनी खुलासा केला की याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले अजय तावडे जाता ता ता डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं काम असस्लिम साहेबांनी त्याचे डीनने बोलले आणि मग डीनचेच सक्तीचा रज पाठवलं मला एक शंका आहे मध्ये तर हा डिम कॉलेट्रीन म्हणून हे मॅपमधून आलेले सरकारला चॅलेंज करून ह्या डिम म्हणून आले तर मला एक शंका अशी वाटते की ह्याच्या मानाचा कोण अधिकारी नेमायचा आणि या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळेल हे नसे नाबूद करायचे आणि त्याला क्लीनशिप द्यायची आज अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडीचा पुन्हा अटा केला पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझा आंदोलन सुरुवात करणार ह्याच्यामध्ये ज्या अजय तावडे पैसे घेऊन रिपोर्ट बदल हो त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन अपयर केले म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा दुसऱ्याचं ते कार्ड तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करावी निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी त्यातनही रिकोरी मिळली पाहिजे राज्य महसुली विभागाचे साहेब आहेत जे महानगरपालिकेने पग पाडलेत म्हणजे म्हणून पाडलेत मग त्या बाबला परवानगी दिली कशी हा महत्वाचा मुद्दा आहे जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात त्यांची मूर्ती पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेले पण हा अधिकारी एवढे प्रचंड पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पाच ते का राहतात हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभांगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या रजपूत व गुन्हेगार फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि याचा सगळा तपास करून पुणेकरांचा आवाज पुणेकर म्हणून किंवा एक प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे तर मला हक्कभांगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आणि त्यांनी जर हक्कभांगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्त्या निवडणुका हा सगळा पाड बाजूला आहे राजकारण हे बाजूला आहे आमदार की खासदार की मुकूट जर माझं पुन्हा सुरक्षित असेल तर हा मोकट घेऊन फिरणार कशाला हे मी बाजू ठेवलं काय कार्य करता म्हणून मी त्यांच्या केलेली बाब ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करण कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही आपल्या सर्वांचा प्रश्न आहे आपल्या परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत तुमचे कुटुंब आहेत तुमची मी सगळी मित्रपरिवार आहे नातेवाईक आहे कारण पुणे आता ग्लोबल पूर्ण होत असताना हे हाताला काम देणार आहे शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणार पुणे दे। शहरामध्ये अशा पद्धतीत जर काम करत असताना मंत्र्यांचा जर वर असं त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेन आणि त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुणे शिकतात त्यांची कोणतरी काळजी करते त्यासाठी कार्यकर्ता लक्षात होतो मी कुठल्या पक्षात आहे त्यापेक्षा कार्यकर्त आहेत ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्क बंगला तर मला काही फरक पडत नाही कारण मी या सिस्टीमच्या वर दडतोय मला उद्या काही कायदेशीर माया कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला एक जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली मी देऊ शकत नाही त्याच्याबद्दल मी जेलला मी जायला त्याने कोणी मला जेलला पाठवलं ते मी पुणे आवाज सोडणार नाही धन्यवाद आणखी दोन मुलं होती मायनर जी मुलं होती त्यांचा जबाब घेण्याचं काम सुरू आहे त्या मुलांनी सुद्धा सांगितलं की ट्रंकेन ड्रायव्हिंग झाली गाडी फास्ट केली त्या मुलांच्या सुरक्षेबाबत आणि किंवा हे मुलांचे जबाब आहेत बदलले जाऊ शकतात असे काही वाटते अनेक का मोठी माया कमवली अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या अनेक लोकांना गोळीबार केले अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका माणसाच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस पोलीस घेतली काय अरे धक्का त्याला मारत सायकलवरून गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे पैशाच्या जीवन का करत नाहीत तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता हा महत्वाचा आहे म्हणून आम्हाला म्हाडी मिळणार दुःख नाही पण काय सोपवणार काय सो आणि आम्ही पुणे करीत आम्ही लोकप्रतिनिधी आम्हाला हे गप्प बसवणार नाही कारण शाह फुले आंबेडकरच्या आम विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही आम्ही वाचा फोडणार जे जे याच्यामध्ये दृश्य त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करेल आमचं आंदोलन थांबणार या आधी अनेक गंभीर आरोप होते जसं किडनी स्कॅम मध्ये ते होते तरी सुद्धा तावळेंची शिफारस एक आमदार करतो पिंगरे आमदार करतो आणि त्यानंतर मुश्रीफांच्या सांगण्यावरून त्याची एकूणच निवड केली जाते यामध्ये हे सगळं मी बघत असं वाटत याच्यामध्ये डॉक्टर बीन काय यांनी एक एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी हे केलं बघा चाललेले आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले माझ्या दबाव आला अजय तावले हा ऐकत नाही हा तो बोलला त्याच्यामध्ये ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्या आलं का माहीत नाही पण याच्यामध्ये ट्रेन कबूल केलं की याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे अजय तावले आलाय ट्रेनचा ऐकणारा ना माणूस नाही कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो तर ते ट्रेनचं काय ऐकणार आहे ह्या सगळ्यामध्ये म्हणजे सरकार आहे चूक आहे त्यांनी ज्या पद्धतीने शिफारिनुसार केलं असेल ही चूक आहे पण त्यांना याच्यापूर्वी मी मुशिबांना मागच्या ललित पाटील त्यांचा राजीनामा मागितला होता तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे काम चालत होत मग आता या आज एक रिपोर्ट बदलला असेल तर अनेक रिपोर्ट बदलले लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की का असं काय होत नाही आणि शिष्टीने पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमा पुणे भागातून सिनेमामध्ये जातो तो सिनेमाचा खलनायक आज आणि अशा पद्धतीने अनेक एका गुन्ह्यात त्यात हजारो गुन्हे सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून याला चौकशी फाशी दिली पाहिजे एवढा गंभीर त्यांनी या प्रकारे याच्यामध्ये अनेक केले आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोक मोठी होत आहेत हे पुणेकरांचा दुर्दैव राजीनामा तुम्ही मागितला होता मात्र सर्व श्री माफी माझी जी आहे ती मागावी या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असं म्हटलेले जरी सिद्ध नाही करू शकले तर आग्रु नुकसानीचा दावा देखील ती करणार होते धंगेकर आता कोल्हापुरात येऊन त्यांची माफी मागणार काही देखील आता एकंदरीत सगळ्यांच्या नजरा होत्या धंगेकर या सगळ्या प्रकरणावरती हसून मुसिमांना आता कोल्हापुरात येऊन काय सांगतात बघा मी माफी मागण्याला कार्यकर्ता नाही माझ्याकडे बघा तुम्ही काय घाबरणार माफी माझ्या नाही मी चुकत आहे आणि मी चुकत असेल तर त्यांनी चर्चा सत्र घालून मला तिथं सांगू सोबत मी त्यांचे पाय धरले पण मी चुकतच नाही मी पुणेकरांचा आवाज आहे मी सर्वसामान्यांचा आवाज आहे मुसिबांचा मुस्लिमांचा मी आवाज आहे कारण त्यांना हे पटत नाही पण ते शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने प्रशासन त्यांना ज्या पद्धतीने तिकडे नेलंय आणि या सत्तेत नेल्याचे माननीय शरद चंद्र पवार यांना प्रेती तुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिले त्या माणसाला ते सोडून गेल्या सत्यबाई आणि भीतीबाई त्यांनी मला दिलाच नाही पाहिजे हा त्यांनी काय दिला पण आणि ह्या दम जर मी ऐकलेला असतो तर मी आम्हीच केलं मी माफी बिपी काय मागणार नाही माझं सुरक्षित जो पण तो पण मी कोणाला बोलणार नाही मी लाडला चंद्रकांत मस्के यांची आता डीम कधी निवड झाली कार्यभार सुधारणा असं वाटते काही नाही बघा याच्यामध्ये ही सगळी सिस्टीमच करत आहे जोपर्यंत यांचा अंकुश जोपर्यंत एखाद्या डिमला त्याच्या मनासारखं काम करताना जर त्याला अधिकार मागितले आणि हिंदी जर ह्यांच्याच पद्धतीची लोकं त्या ठिकाणी आणली तर कुणी या शेतीला बदल करू शकत नाही आणि हे बदल करण्याचं काम पुणे कर आणि महाराष्ट्राची जनताच करू शकते आता आम्हाला यावं लागेल रस्ते मंत्र्यांना हो लाडून हो जा विचारला पाहिजे आणि जो पण जनता असतो उतरत नाही तो सत्ता तारीख बसणार हा विषय कसा म्हणणार तुम्ही माहिती आहे मी चार तारखेला लोकच्या उमेदवार आणि मग चार तारखेला झाल्यानंतर मी विधानसभेत ऐका ना हा पहिला मास्टर झाला आणि मी विधानसभेत नसल तर मग माझ्या वतीने माझ्या काँग्रेस पक्षाचे सगळे आहेत ते लढतील आमचे विरोधी पक्ष लढणार विजय भाऊ लढतील नाना पटोले लढतील आमच्या सगळे सैन्य लाणार होते आणि शुडी शेवटी आम्हाला लढावं लागेल आणि मी असेल तर सगळ्यात पुढे असेल पण मला असं वाटतं की चार तारखेनंतर मी त्यांच्यामध्ये देखील पोलिसांचा धाक राहिलेला दिसत नाही अजून पुण्यामध्ये कारण कालच राजगड कोंडवडे भागामध्ये एका बावीस वर्षीय मुली मुलीला जिवंत गाठण्याचा प्रयत्न झाला काय नेमकं करतायत पोलीस मग पुण्याचे इतका धाक जर हे करू शकत नसतील बघा याच्यामध्ये मी ते म्हणतोय की बिल्डर लोकांचा राज आहे सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोक घ्यायला जातात महाराष्ट्रामध्ये माझ्याकडून पोलिसांच्या पंचवीस ताकद आणि पोलीस जर चुकीचं काम, का चुकी काम करतात ते वस्तू ती खरी पण सगळे पोलीस चुकीचं काम करत नाही त्याच्यामध्ये सिस्टीम मध्ये दहावीस टक्के लोक आहेत की जेणेकरून हे सुपाऱ्या पोलिसच घेतात पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करतात पोलीस ताबे घेऊन जातात ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली खरी गोटी आज म्हणजे मला ते बघितला कारण दौलत होतो पण जर अशी पद्धत असेल एखादी मुलगी ह्या आज आईल्या दावी देवीची पुण्य तिथे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती किंचकती माझं घर वाचवा माझी जमीन वाचवा आणि पोलिस त्या ठिकाणी बागायची भूमिका घेतात हे महाराष्ट्राचं आहे आणि या दुर्दैवामध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे एक आमची मुलगी रडतील म्हणजे ती मध्ये मला काढून टाका हे सगळं बघितल्यानंतर पोटामध्ये कालवा काल होती अनेक लोकांना आज बोलू शकतात पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे बोलतं की उद्या उलट होते जेलला जावं लागतं पण यातून महाराष्ट्र ह्या महाराष्ट्रात जिजाऊनचा महाराष्ट्र अहिल्यादेवीचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती शासकीय रुग्णालयाला भ्रष्टाचाराची कीड लागली आहे कोल्हापूरातले सीपीआय मध्ये सुद्धा औषध गोठवा झाला त्या संदर्भात अरे मंत्री आता आमच्याकडे पुणे महानगरपालिकेमध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्या खात्याच्या मंत्री तानाजी सावंतांनी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केलेली होती की मला या पदावर तुम्ही आणला तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं त्यांच्या पुत्राने बोलून घेतलं आणि महिन्याला एक कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणतोय आणि काही टेंडर काढणार तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदार द्यायचे आणि महिन्याला पाच कोटी रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे असं वक्तव्य केलं वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धतीने त्याला सक्तीच्या बसून हा कुठला न्याय कुठलीही प्रशासन आहे कुठलं शासन आहे अगं ज्या माणसाला तुम्ही पैसे मागता नाही देते एका दिवसात तुम्ही कुठले कुठली पद्धती कुठलं संविधान आहे कुठली लोकशाही राहिली आणि त्या भगवान त्याचं काय काय त्यांनी चुकलंय आणि त्यांनी पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता तिथली चौकशी तर काय मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली पण ज्या टेबलवर त्यांची ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणलं त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय करत केलं बागण पावला मी भेटणार आहे आणि तावड सावंत हा काही सज्जन माणूस नाही हा एकदा प्रचंड भ्रष्टाचार आहे आणि वस्तू आता किती बोलला सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचार म्हणजे घर कागत गेलं तेच तुम्ही महसूलमध्ये गेलं तेच तुम्ही आरोग्यामध्ये गेलं तेच अँब्युलन्स घोटाळा गेलं तेच रिंग रोड कोण्याचा तेच पाटबांधारे घात तेच भ्रष्टाचार आहे लोक काँग्रेसच्या नावाने ओरडले आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की चांगली लोक आलेली पण याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये नसलेला भ्रष्टाचार हा रस्ता आला पण चाललेला भ्रष्टाचार कोण चा बोलत नाही काल पुण्यामध्ये रिंग रोडची टेंडर निघली ज्या रिंग टेंडरमध्ये चाळीस टक्के आबा टेंडर दिले आणि टेंडर टेंडरमध्ये ज्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये लाखो करोड रुपये भारतीय जनता पार्टीला देणगी दिली त्यांना ही गाव वाटून दिली म्हणजे आता तक्रार कोणाकडे करायची पंतप्रधान करायची का राष्ट्रपतींकडे करायची सगळी सिस्टीमच ही सडलेली आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला लुटायला निघलेलं सरकार आहे हे महाराष्ट्राला काही महाराष्ट्राची बदनामी महाराष्ट्राला कानबा भारताचं काम हे सरकार करत आहे आणि यांच्यामध्ये पण राजीनामा मागायचा आणि पण दात मागायची अशी परिस्थिती आहे त्यासाठी महाराष्ट्राने जास्त उतरलं पाहिजे आणि त्यांना जाम इशारलं राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका